सज्जनाचा आवमान म्हणजे आपल्या अप्रत्यक्षपणे विनाशाला निमंत्रण आहे. कारण कोणत्याही युगामध्ये जेव्हा केव्हा आपण त्या त्या कालखंडामध्ये सज्जनाचा अवमान झाला किंवा अवमान केला गेला, त्या त्यावेळी ती ती साम्राज्य, ती ती माणसं, ती ती व्यवस्था ही विनाशाकडे गेलेली आहे. रामायणामध्ये सुंदरकांड नावाचं एक कांड आहे. वास्तविक या कांडामध्ये सगळ्यात जास्त राक्षसांचा संहार झाला, तरी देखील या कांडाचं नाव सुंदरकांड असं का ठेवण्यात आलं? तर त्यामध्ये एकच गोष्ट जी आहे ती महत्त्वपूर्ण घडली, म्हणून त्या कांडामध्ये लंकेतील सगळ्यात जास्त राक्षसांचं जे निर्धन आहे किंवा सगळ्यात जास्त राक्षस संपुष्टात आले तो कालखंड म्हणजे सुंदरकांड. तरी देखील त्या कांडाला सुंदरकांड हे नाव देण्यात आलं, कारण त्याचा आरंभ हा खूप सुंदर आहे. कारण ज्यावेळी समुद्राच्या सीमेवर किंवा समुद्राच्या तटावर बाजूला हनुमंत आणि इतर वानर सेना आणि जामवंत बसलेले होते आणि त्यांना हा निरोप मिळाला की प्रभू श्रीराम यांच्या पत्नी देवी सीता ह्या लंकेत आहेत. पण लंकेत जायचं म्हणजे हा समुद्र जो प्रचंड मोठा आहे तो ओलांडून जायचं कसं? तर मग त्यावेळी जामवंत यांनी हनुमंतांना त्यांच्या शक्तीचा परिचय करून दिला आणि रामाची स्तुती केली. हनुमंतांनी रुद्ररूप धारण केलं, परंतु ज्यावेळेला रूप धारण केलं किंवा त्यांचं जे मूळ रूप आहे त्याच्यापेक्षा विस्तृत रूप निर्माण झालं, त्यावेळी प्रश्न हाच होता की हा समुद्र ओलांडून जायचं कसं? तर त्यावेळी त्या ठिकाणी असणारे इतर जे छोटे छोटे वानर आहेत त्यांनी हनुमंत यांना सल्ला दिला की हा समुद्र पिऊन टाका, म्हणजे या समुद्रातलं पाणी तुम्ही सगळं पिऊन टाका, म्हणजे हा समुद्र आपण कोरडा करू आणि पुढे मार्गक्रमण करता येईल. परंतु त्याच वेळी हनुमंत ते समुद्र पिणार त्यावेळी जामवंतांनी सांगितलं, थांबा, समुद्र प्यायचा नाही, हा ओलांडून जायचा आहे, लांघून जायचा आहे. म्हणजे जामवंत हे सिनियर होते किंवा वयोवृद्ध होते आणि हनुमंत हे तरुण होते. एका तरुणाने आपल्यापेक्षा वृद्धाचं जे मार्गदर्शन आहे, जो उपदेश आहे तो या ठिकाणी स्वीकारला किंवा अंगीकारला. आणि दुसऱ्या बाजूला लंकेमध्ये मालवंत नावाचा एक वृद्ध व्यक्ती होता. त्या मालवंत नावाच्या वृद्ध व्यक्तीने रावणाला सल्ला दिला की रामाशी कोणत्याही प्रकारचं युद्ध करणं हे लंकेच्या हितार्थ ठरणार नाही, म्हणून ज्या पद्धतीने सीता आणली आहे सन्मानजनक सीता परत करा आणि राक्षसांचं जीवन जे आहे हे नष्ट होण्यापासून वाचवा किंवा लंकेला वाचवा.
तर त्या मालवंत या वयोवृद्ध माणसाला रावणाने अपमानित केलं, शिवीगाळ दिली किंवा एवढा प्रचंड विद्वान असणारा रावण देखील आपल्या राज्यातील एका वृद्ध माणसावर विनाकारण त्याचा अवमान करू लागला. म्हणजे अवमान हा छोटा असो किंवा मोठा असो, तो विनाशास कारण ठरतो. आणि म्हणून या कालखंडामध्ये किंवा सुंदरकांडामध्ये दोन बाबी ह्या प्रचंड सुंदर आहे. म्हणजे तरुणांसाठीची प्रेरणा, कशा पद्धतीने जीवन जगलं पाहिजे की आपल्यापेक्षा जे वरिष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत, त्यांचा किंचित यत्किंचित देखील अवमान होणार नाही याची दक्षताही घेतली गेली पाहिजे. आणि एवढंच नाही तर त्या अनुषंगाने सुंदरकांडामध्ये एक प्रमाण पण आहे, म्हणजे शास्त्रशुद्ध प्रमाण आहे की त्या प्रमाणानुसार जर आपल्यापेक्षा श्रेष्ठांचा किंवा सज्जनाचा अवमान केला तर काय स्थिती होते. अस कहि चल बिभीषण जबही, आयुहीन भय सब तबाही, साधू अवाग्या तुरत भवानी, कर कल्याण अखिल के हानी. म्हणजे कळत न कळत किंवा चुकून देखील जर आपल्याकडून एखाद्या साधूचा, महात्म्यांचा किंवा सज्जन माणसाचा अवमान झाला तर यामध्ये आपला विनाश हा निश्चित असतो. परंतु विद्यमान कालखंडामध्ये अल्पज्ञानी किंवा ज्ञानापासून वंचित असणाऱ्या पिढीला किंवा तरुणांना ह्या सर्व बाबी माहीत नसल्या कारणाने किंवा आध्यात्मिक ज्ञानापासून ते कोसो दूर असल्या कारणाने त्यांच्याकडून कळत नकळत ह्या चुका होत असतील. परंतु ज्याला आध्यात्मिक ज्ञान आहे किंवा रामायण महाभारत यातील घटनाक्रम, घडामोडी किंवा त्यातील प्रमाण याचं ज्ञान झालं तर चुकून देखील हे कृत्य हातून घडणार नाही. म्हणून जीवनामध्ये प्रथम ज्ञान हे खूप महत्त्वपूर्ण आहे आणि ज्ञान असेल तर आपल्याकडून कोणत्याही प्रकारचं चुकीची बाब, चुकीचा विषय किंवा भावनात्मक घडामोड होत नाही. कारण जीवनामध्ये भावनेला शून्य महत्त्व असतं. भावनेच्या भरामध्ये कोणतीही घडलेली घटना ही जीवनहितकारक नसते. म्हणून कळत नकळत आपल्याकडून कोणाचाही अवमान अपमान होणार नाही याची दक्षता जीवनामध्ये घेतली गेली पाहिजे. आणि त्यासाठी वारंवार किंवा अधूनमधून आध्यात्मिक ज्ञानाचा संपर्क हा जीवन हितार्थ असलाच पाहिजे. आपण कोणत्याही कालखंडामध्ये जर पाहिलं किंवा अवलोकन केलं तर ज्यांच्या ज्यांच्याकडून सज्जनाचा अवमान झाला आहे किंवा केला गेला आहे त्यांना शेवटी पश्चातापाची वेळ येते, पण पश्चातापाला अर्थ नसतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपली हानी होऊ नये म्हणून आपण विचारपूर्वक व्यक्त झालं पाहिजे. व्यक्त होण्यासाठी कोणालाही बंदी नाही किंवा सर्वांना स्वातंत्र्य आहे, पण काय व्यक्त झालं पाहिजे किंवा ते व्यक्त होत असताना विधिसंमत व्यक्त झालं पाहिजे किंवा ज्ञान सदृश व्यक्त झालं पाहिजे, अन्यथा आपणच व्यक्त होऊन आपला विनाश यामधून घडत असतो. कारण भावनेमध्ये नाश होतोय की विनाश होतोय की फायदा होतोय हे कळत नसतं, परंतु भावनेची लाट ज्या वेळेला संपुष्टात येते त्यावेळेला वास्तव कळतं की आत्ता नेमकं काय झालंय. म्हणून कोणतीही गोष्ट जीवनामध्ये भावनात्मकदृष्ट्या करणं उचित नसतं. तारुण्यामध्ये भावनेला खूप किनार असते किंवा तारुण्यामध्ये भावनेचं प्रमाण खूप प्रक्षोभक असतं, पण ही बाब वेळीच जाणून आपण आपलं आयुष्य नुकसान होणार नाही किंवा आपण आपल्या आयुष्याचं वाटोळ आपल्या हाताने होणार नाही याची दक्षता काळजीपूर्वक जाणीवपूर्वक घेतली गेली पाहिजे. आणि हाच विषय आहे, आपल्यापेक्षा श्रेष्ठ सज्जन किंवा आपले जे आई वडील आहेत यांची जरी आपण आज्ञा पाळली किंवा त्यांच्या शब्दात राहिलो तर आपलं निश्चित कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर आपण त्यांच्या शब्दाबाहेर गेलो तर आपलं अहित हे निश्चित स्पष्ट आहे. म्हणून काही समजलं नाही समजलं तरी किंवा सुंदरकांड समजलं तरी सगळं ज्ञान समजलं, आपल्यापेक्षा जे वरिष्ठ आहेत त्यांचा हितोपदेश हा केव्हाही जीवन सार्थक करणारा किंवा जीवन घडवणारा किंवा जीवनाला यशस्वी करणारा असतो. म्हणून आपल्यापेक्षा जे सज्जन आहेत त्यांचा हितोपदेश आपल्यासाठी शिरसा बंद असला पाहिजे किंवा त्यांचं मार्गदर्शन हे वारंवार आपण घेतलं पाहिजे, त्यांच्या आज्ञेत राहिलं पाहिजे. त्यांचा कोणत्याही प्रकारे आपल्याकडून अवमान होणार नाही याची दक्षता आपण घेतली पाहिजे. हाच सुंदरकांडाचा मूलमंत्र आहे.